पोहायला येत नसतानाही मित्राला घेऊन विहिरीत उतरणं दोघांच्या जीवावर बेतलं. थर्मोकोलचा तराफा घेऊन मित्र विहिरीत उतरले, पण पाण्यात बुडून दोघांचाही मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली. गुरुवारी सुट्टी असल्याने चार मित्र पोहण्यासाठी गेले होते. पोहायला येत नसताना एक जण विहिरीत उतरला. त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात दुसऱ्याचा सुद्धा बुडून मृत्यू झाला. याबाबत मिळालेली माहिती अशी की सचिन काळे, वैभव मोरे, शुभम निकम, अनिरुद्ध कुलकर्णी हे चौघे फिरायला साताऱ्यात गेले होते. तेथे एका विहिरीत पोहण्याचा निर्णय त्यांनी घेतला. सचिन आणि अनिरुद्ध यांना पोहायला येत होतं, पण वैभवला येत नव्हतं. तरीही वैभव विहिरीत उतरला. त्याने थर्मोकोलचा आधार घेऊन पोहण्याचा प्रयत्न केला. वैभव पाण्यात गेल्यानंतर काही वेळातच त्याला धाप लागली. त्याच्या हातातून थर्मोकोल सुटला आणि तो पाण्यात बुडायला लागला. सचिन त्याला वाचवण्यासाठी धावला. वैभवला बाहेर काढण्यासाठी सचिनने प्रयत्न केले, पण घाबरलेल्या वैभवने सचिनला पकडले. यामुळे दोघेही पाण्यात बुडाले. शुभम यावेळी विहिरीच्या काठावरच उभा होता, तर अनिरुद्धचा दोघांना वाचवण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरला. या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांसह पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी बुडालेल्या सचिन आणि वैभवचे मृतदेह बाहेर काढले. सचिन मूळचा सातारा गावात राहत होता. तो केटरिंगचं काम करायचा. वैभव फूड टेक्नॉलॉजीचे शिक्षण घेत होता. सुट्टी असल्याने त्यांनी साताऱ्यात फिरायचा प्लॅन केला होता. दोघांच्या मृत्यूने हळहळ व्यक्त केली जात आहे.